नमस्कार, आज आपण आलेलो आहे लोहगड हा किल्ला पाहण्यासाठी. या ठिकाणी पाहू शकतो आपण हनुमान दरवाजा या लोहगड किल्ल्याचा पाहायला भेटत आहे. असा हा हनुमान दरवाजा या ठिकाणी आहे व वरील बाजूस पाहिले तर आपणाला या ठिकाणी हनुमानाचे शिल्प आहे. तसेच याही बाजूला एक हनुमानाचे शिल्प पाहायला भेटत आहे व वरील बाजूस आपणाला नक्षीकाम पूर्ण पाहायला भेटत आहे. असा या लोहगडच्या किल्ल्याची आज आपण पूर्ण सफर करणार आहे. तर चला पाहू आपण किल्ले लोहगड. लोहगड किल्ल्याची आपण अशी या ठिकाणी कमान पाहू शकतोय व ही कमान पाहून या ठिकाणी या गडाची पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. हे पाहू शकतो आपण किल्ले लोहगड व आता आपण या लोहगडची सफर करायला चाललेलो आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणावरून आपण जाणार आहे. वर पाहू शकतोय किल्ले लोहगड सूचना फलक अशी माहिती दिलेली आहे व सर्व ही पाहत पाहत आपण आता या लोहगडची सफर चालू केलेली आहे. दुधाने साहेब आणि मी आज या सफरीमध्ये आहे. पण लोहगड किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी एक चुन्याचा गाणं आपण गाण्याचे चाक पाहू शकतोय व या चुन्याच्या गाण्याचं चाक पाहून आपण आता वर गडावर चढण्यास सुरुवात केलेली आहे. गड चढण्यास आपण लोहगडवर आलेलो आहे. लोहगड आणि लोहगडच्या लेण्या आपण केलेले आहेत व गडावर आपण आता जात आहे. या ठिकाणी आपणाला जे गणेश दरवाजा आहे किंवा बाकीचे जे तीन महत्त्वाचे दरवाजे आहेत ते सर्व आपण करणार आहोत. थोडा एप्रिल महिन्याचा मध्य आहे, त्यामुळे थोडासा त्रास जाणवत आहे, तरीसुद्धा आपण हा किल्ला पूर्ण पाहणार आहे. व्यवस्थित आणि सुंदर असणारा लोहगड. ते वीस मिनटं झाले गडाचे आपण इथपर्यंत पोचलेलो आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणी पहिला दरवाजा पाहायला भेटत आहे, गणेश दरवाजा ठिकाणी आहे. प्राचीन पायऱ्या आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. या प्राचीन पायऱ्या पाहून आपण गणेश दरवाजापाशी पोचलेलो आहे.
या गणेश दरवाजातून आपण वरील बाजूस जातो. खालील बाजूस गेल्यानंतर या ठिकाणी थोडी तटबंदी व शौचकूप वगैरे आहेत. आता आपण वरच्या मेन गडावर जात आहे. या ठिकाणचा मार्ग आहे व या ठिकाणची अशी माची आहे. या ठिकाणी एक शौचकूप आहे, ते आपण पाठीमागील बाजूस व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. लोहगडचा जो मेन थरार आहे तो या ठिकाणावरून आपल्याला सहज पाहायला भेटत आहे. या ज्या मेन अट्रॅक्शन पायऱ्या ते या लोहगडचे आहेत. या पाहू शकतो आपण, अशा या ठिकाणी असणाऱ्या पायऱ्या आहे. वरच्या लपशरप शिल्प दोन बाजूला दोन पाहायला भेटत आहे. दोन नंबरचा दरवाजा, एक ठिकाणी शरप शिल्प, याही ठिकाणी एक आहे, ते आपण वरील बाजूने पाहणार आहे. व हा दुसरा दरवाजातून आपण सरळ वर आल्यानंतर आपणाला पाहू शकतो या ठिकाणचा परिसर आहे. मार्गाने आपण आता पुढे जात राहतो. असं आहे. समोरच्या बाजूस विसापूरचं दर्शन होत आहे आपणाला. समोरच्या डोंगरावर असणारा विसापूर व या ठिकाणी वरच्या बाजूस थोड्याफार लेण्या वगैरे आहेत. जाण्यासाठी मार्ग खूप खडतर आहे, त्या ठिकाणी आपण नंतर जाणार आहे. पाहू शकतोय आपण असं या ठिकाणी वर आल्यानंतर एक पाण्याचे टाकं पाहायला भेटत आहे. एक मिनिट साहेब, खूप मोठं पाण्याचं आणि खूप
मछली
है या बाजूला एक अजून रूम आहे व ही पाहून आपण आता वरील बाजूस जात आहे. वरील बाजूला आपण आता आत्तापर्यंत आपण दोन दरवाजे पार करून आलेलो आहे. आता आपणाला तिसरा दरवाजा लागणार आहे. असं पाहू शकतो. या ठिकाणी पाहू शकतो आपण आता या ठिकाणी नारायण दरवाजा क्रॉस झाल्यानंतर आपणाला पुढील बाजूस हा हनुमान दरवाजा पाहायला भेटतो व हनुमान दरवाजातून आपण गडामध्ये मुख्य गडामध्ये एंट्री करतो. पाहू शकतो असा या ठिकाणी हनुमान दरवाजा आहे. पाहू शकतो सुंदर या ठिकाणी हनुमान रायाचे शिल्प पाहायला भेटत आहे. याही ठिकाणी आहे. वरील बाजूस नक्षीकाम असा असणारा व ही पाहू शकतो दरवाजा, या दोन्ही बाजूचे दरवाजे शकतोय आपण. असं या ठिकाणी आपण आता गडावर एंट्री करू शकतो. या ठिकाणी पाहू शकतो वास्तू आहे ती लोहगड लक्ष्मी कोठी समोरच्या बाजूस आहे. शिवकालीन सभागृह असा या ठिकाणी एक चुन्याचा घाणा सुद्धा पाहायला भेटत आहे व समोरच्या बाजूस शिवकालीन सभागृह आहे. पाहू शकतो आपण विंचूगडा तलाव वगैरे सर्व या ठिकाणी आपणाला पाहायला भेटतात. सभागृहामध्ये एक, दोन आणि तीन तीन तोफा पाहायला भेटत आहेत आपणाला. असा हा या ठिकाणी समोरच्या बाजूस काही वाड्यांचे अवशेष आहेत असं या ठिकाणी आहे. लक्ष्मी कोठी पाहणार आहे व त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर मंदिर वगैरे बाकीचा परिसर पाहून आपण इतर वास्तू पाहणार आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूस खूप मोठ्या प्रमाणात लेणी पाहायला भेटतात आपणाला गडावर. या सर्व आपण लेणी आज व्यवस्थित एक्सप्लोअर करणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ आमचा पूर्ण पाहताल हीच अपेक्षा ठेवून हा व्हिडिओ मी बनवत आहे. या ठिकाणी पाहू शकतो अशी आपणाला या लेण्यांच्या किंवा गुहा लेणी आपण पाहू शकतोय. प्रथम आल्यानंतर या ठिकाणी आपणाला एक सुंदर असा या ठिकाणी डबल दरवाजा असणारा लेणी समूह पाहायला भेटत आहे. हा असा या ठिकाणी लेणी समूह आहे पहिला गडावर असणारा. हे पाहून आपण आता पुढील गुहा लेणी पाहण्यासाठी जात आहोत. ठिकाणी आल्यानंतर आपणाला अजून असे या लेण्या पाहायला भेटत आहेत. व्यवस्थित असे बांधकाम असणारे या लेण्या पाहायला भेटत आहे. ही एक लेणी आहे व आपण धान्य कोठार बोलू शकतो. या ठिकाणी एक आपणाला घोड्यांची पागा बोलू शकतो आपण असा या ठिकाणी आहे. खूप मोठा रूम या ठिकाणी आहे. सिंहगडवर आपणाला असा घोड्यांच्या पागा पाहायला भेटतात. समोरचे जे बांधकाम आहे ते मे बी पेशवेकालीन असावं, त्या विटांवरून आपल्याला पाहायला भेटत आहे. घोड्यांच्या पागा व समोर घोडी बांधण्यासाठी आणि त्यांना खाणे देण्यासाठी जागा दिसत आहे व या ठिकाणी आपणाला पाण्याची सोयसुद्धा पाहायला भेटत आहे. लक्ष्मी कोठी पाहून आपण आता पुढील बाजूस काही अवशेष किंवा अजूनही आपणाला खूप लेणी समूह आहे तो पाहण्यासाठी आपण चाललेलो आहे. असे या ठिकाणावरून पाहत पाहत आपण एक एक वास्तू या लोहगडची पाहत आहे. समोरच्या बाजूस आपणाला visapurkilla खुणावत असतो. पाहू शकतोय आपण हे लोहगडवाडी गाव. समोर tikonakilla पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूस सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अवशेष आहेत. ही लक्ष्मी कोठी आहे. आता आपण लक्ष्मी कोठीमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी पाहू शकतोय आपण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही मोठी असणारी लक्ष्मी कोठी पाहायला भेटत आहे. अशी ही लक्ष्मी कोठी आहे. खूप मोठ्या प्रमाणात हा लेणी समूह आहे. पाहू शकतोय आपण गडावर खूप सुंदर असणारी वास्तू ही पाहायला भेटत आहे. ही लक्ष्मी कोठी. ही रूम पाहून आपण लक्ष्मी कोठी पाहून समोरच्या बाजूस असणारी दुसरी गुहा लेणी पाहत आहे व आपण अजून आता आपणाला पुढील बाजूस काय पाहायला भेटत आहेत का लेण्या वगैरे पाहत पाहू शकतो आपण. या ठिकाणी अजूनसुद्धा आपणाला लेणी पाहायला भेटत आहेत. असं या ठिकाणी पाण्याचा समूह वॉटर टँक आहेत.
पाहू शकतो खूप मोठा या ठिकाणी हा पाण्याचा टाक्यांचा समूह आहे. व आपण आता वरील बाजूस जात आहे. वरील बाजूस आपणाला काय पाहायला भेट ते पाहत आहे. असा हा या ठिकाणावरून परिसर पाहायला भेटत आहे. ठिकाणी वरील बाजूस पाहिल्यानंतर असा भाग पाहण्यास भेटत आहे. समोरच्या बाजूस एक आपणाला काही रूमगत अवशेष पाहायला भेटत आहेत, ते पाहून आपण आता पुढील अवशेष पाहायला जात आहे. समोरच्या बाजूस तुंग, तसेच ह्या बाजूला पाहिलं तर मोरगिरी, समोर पाहिलं तर तैलबैला, घनगड हे किल्ले आपणाला या ठिकाणावरून पाहण्यास भेटत आहेत. हा आहे तिकोना किल्ला, हा तुंग, मोरगिरी, कोरीगड व त्याच्या मागं घनगड आणि तैलबैला या ठिकाणावरून आपणाला पाहायला भेटत आहेत. खूप मोठा परिसर या ठिकाणावरून आपणाला एका नजरेच्या टप्प्यात पाहायला भेटत आहे. तसेच हा जो आहे हा visapurkilla आहे. पण किल्ला पाहिलेला आहे, परंतु विंचूकडा आपण यावेळेस पाहणार नाही. व या ठिकाणी जे मंदिर आहे त्या मंदिरात दर्शन घेऊन आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहे. फक्त या ठिकाणचं जे पाण्याचं टाका आहे ते पाहणार आहे. तसेच समोरच्या बाजूससुद्धा एक पाण्याचं टाका आहे, तेही पाहणार आहे. असं या ठिकाणी समोरच्या बाजूस पाण्याचं टाका आहे, पाहू शकतोय आपण. पिण्याचे पाणी आहे, ते चांगलं पिण्याचं पाणी आहे, पाहू शकतोय आपण. पिण्यायोग्य पाणी आहे. त्याचा तलाव आहे व या ठिकाणी हे पाणी पिण्यायोग्य आहे, त्यामुळे आपण ते पाणी पिणार आहे. या ठिकाणी हे पाणी पिण्यायोग्य आहे. पिण्याचं पाणी आपण भरलेलं आहे. समोरच्या बाजूसुद्धा आपणाला पाण्याची टाकी पाण्यास भेटत आहेत खूप मोठ्या प्रमाणात. व ही पाण्याची टाकी पाहून आपण आता ह्या ठिकाणी अष्टकोनी तलाव त्या पाठीमागं बाजूला आहे, तो आपण पाठीमागच्या वेळेस केलेला आहे. परंतु आता आपण हा जो तलाव आहे हा तलाव पाहू शकतो. इथं या तलावात पाणी पिण्यायोग्य नाही. हे बाळा.
आता आपण मंदिरामध्ये जाऊन महादेवाचे दर्शन घेणार आहे व त्याच्यानंतर आपण इतर परिसर पाहू शकतोय. आता आपण आत या मंदिरामध्ये आलेलो आहे. आता आपण मंदिरात दर्शन घेऊन आजूबाजूचा परिसर पाहणार आहे. या तलावाला त्र्यंबक तलाव बोलले जाते व हे त्र्यंबक मंदिर आहे. हे मंदिर आणि हा तलाव पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणी मंदिर आहे हे व आपण आता पूर्ण गड पाहून म्हणजे जे जे पॉसिबल आहे ते पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. परतीच्या प्रवासामध्ये या ठिकाणची आपण ही सदर व्यवस्थित पाहू शकतोय व त्याच्या पाठीमागील बाजूस लक्ष्मी कोठार आहे, समोरच्या बाजूस तेही आपण पाहिलेले आहे. व या ठिकाणी आपणाला एक, दोन आणि तीन अशा या तोफा आहेत व या तोफा पाहून व लक्ष्मी कोठार आणि इतर लेण्या पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. परतीच्या प्रवासामध्ये आपण बाकीचे सर्व जे राहिलेले ते पाहणार आहे, ते पूर्ण घेणार आहे. या ठिकाणी हा नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा, गणेश दरवाजा असे आपण टोटल चार दरवाजे पार करून आपण गडावर येतो. तर चला पाहू किल्ले लोहगड. या सदरेच्या बाजूला पाठीमागील बाजूस आपणाला काही भाड्यांचे किंवा लेण्यांचे अवशेष पाहायला भेटत आहेत. पाण्याची टाकी आहेत पाठीमागील बाजूस, ती आता आपण पाहत आहे व ती पाहून आपण या ठिकाणी आपली गडफेरी पूर्ण होणार आहे असं पाहू शकतो. या ठिकाणी वास्तू आहेत पाठीमागील बाजूस हा एक आपणाला समोर पाहायला भेटत. पण आता गड पाहून पूर्ण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो असा हा हनुमान दरवाजा या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे व या हनुमान दरवाजामध्ये खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी शिल्प आहेत, तेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. या ठिकाणी एक छोटीशी रूम आहे पाहायला भेटत आहे. अशी रूम या ठिकाणी आपणाला छोटीखानी रूम पाहायला भेटत आहे व ही रूम पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. हा असा हनुमान दरवाजा या ठिकाणी आहे. पुढचा भुईकोट किल्ला पाहून पूर्ण परतीच्या प्रवासाला आपण निघालेलो आहे. परतीच्या प्रवासामध्ये पाहू शकतोय आपण असा या ठिकाणी दरवाजा आहे, दोन नंबर नारायण दरवाजा. या नारायण दरवाजातून आपण आता खाली चाललेलो आहे.
गणेश दरवाजातून वर आल्यानंतर या ठिकाणी जे शौचकूप व इतर अवशेष आहेत ते पाहण्यासाठी आपण जात आहे. या ठिकाणी आपल्याला शौचकूप पाहायला भेटणार आहे व खूप सुंदर असा रूम आहे. या बाजूला वरून पाहू शकतो लोहगडचं खूप सुंदर रूम रूप या ठिकाणी पाहायला भेटत आहे. हे पाहून आपण आपण आता परतीच्या प्रवासाला निघणार आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणी फक्त आपला विंचूकडा व अष्टकोनी तलाव एवढंच अवशेष शिल्लक राहिलेले आहेत. या ठिकाणचा हे अवशेष व हे शौचकूप पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. हे पाहू शकतो या ठिकाणी एक शौचकूप आहे. बाजू सुद्धा एक आपल्याला या ठिकाणी रूम पाहायला भेटत आहे. असा रूम या ठिकाणी आहे व हे सर्व पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. असा रूम आहे या ठिकाणी. हे पाहू शकतो आपण पूर्ण गड पाहून झालेला आहे. या बाजूचा परिसर राहिलेला आहे तोही पाहून घेऊ. या ठिकाणी पाहू शकतो अशी ही रूम आहे. या ठिकाणी वरून खालचा पूर्ण परिसर पाहायला भेटतो आपणाला. पाहू शकतो लोहगडचा भाग खूप सुंदर व सुरेख परिसर. लोहगडला जाताना आपणाला या ठिकाणी आपली गाडी पार्किंग करावी लागते. प्रत्येकी वीस रुपये गाडी पार्किंगची फी आहे व आपणाला गडावर एंट्री करण्यासाठी पंचवीस रुपये पर हेड द्यावे लागतात. समोर पाहू शकतो आपण भव्य दिव्य आपला हा लोहगडचा विंचूकडा या ठिकाणी आपणाला स्पष्ट पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर व या विंचूकड्याला दोन्ही बाजूने खूप अशी सुंदर अशी माची आणि तटबंदीयुक्त असा हा विंचूकडा आहे. आणि शेवटच्या बाजूस पाहिलं तर आपण पूर्ण हा ताशीव आहे, म्हणजे खालील या बाजूने कोणीही जाऊ शकत नाही असा हा भव्य दिव्य आपला हा लोहगडचा विंचूकडा आहे. धन्यवाद. लोणावळापासून जवळच मळवली स्टेशन नजीक लोहगड आणि विसापूर असे दोन दुर्ग आहेत. तर त्यातील आपण आज lohgadkilla करणार आहे. त्याला बळकट आणि संरक्षित करण्यासाठी शेजारीच आपला विसापूर उर्फ संबळगड हा आहे. तिकोना हाही आपणाला या गडावरून सहज पाहायला भेटतो. लोहगड अतिशय मजबूत आणि बुलंद आहेत. जवळच असणारी भाजी आणि बेडसे ही बौद्धकालीन लेणी आहेत. त्याच्याही अगोदर लोहगडची निर्मिती झालेली आहे.
इसवी सन चौदाशे एकोणनव्वदमध्ये मलिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली आणि अनेक किल्ले जिंकून घेतले. त्यापैकीच लोहगड एक होता. इसवी सन सोळाशे पासष्टमध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन केला गेला. पुढे तेरा मे सोळाशे सत्तरमध्ये मराठ्यांनी हा किल्ला परत जिंकला. पहिल्या सुरत लुटीच्या वेळेस आणलेली संपत्ती नेताजी पालकरने लोहगडवर आणून ठेवली होती. इसवी सन सतराशे तेरामध्ये शाहू महाराजांनी कृपावंत होऊन लोहगड कान्होजी आंग्रे यांस दिला. सतराशे वीसमध्ये आंग्र्यांकडून तो पेशव्यांकडे आला. सतराशे सत्तरमध्ये नाना फडणवीसांचा सरदार जावजी बांबळे याने तो आपल्या ताब्यात घेतला. नानांनी पुढे धोंडोपंत नित्सुरे यांच्याकडे किल्ल्याचा कारभार सोपवला. सतराशे एकोणनव्वदमध्ये नानांनी किल्ल्याचे बांधकाम आणखी मजबूत करून घेतले. किल्ल्यात नानांनी सोळा कोन असलेला एक तलाव बांधला. तिच्या बाजूस शिलालेख कोरला. त्या इसवी सन अठराशेमध्ये नित्सुरे कैलासवासी झाले व नंतर अठराशे दोनमध्ये त्यांच्या पत्नी किल्ल्यावर येऊन राहिल्या. अठराशे तीनमध्ये किल्ला इंग्रजांनी घेतला, पण नंतर दुसऱ्या बाजीरावाने तो पुन्हा जिंकला. चार मार्च अठराशे अठरामध्ये जनरल पार्थर लोहगड जिंकण्यासाठी आला. त्याने सर्वप्रथम विसापूर जिंकला. तेव्हा दुसऱ्या बाजीरावाने गडावरचा मराठ्यांचा मुक्काम हलवला. अशा प्रकारे हा किल्ला इंग्रजांना मिळाला.
लोहगड किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपले व्हिडिओ इतरांनाही पाठवा, जेणेकरून आपणाला या नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. या गणेश दरवाजावर या ठिकाणी गणेशाचे शिल्प आहे, दोन्ही बाजूला दोन पाहू शकतो आपण सुंदर. व आपण या गडाचा आता निरोप घेत आहे. धन्यवाद. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.